सोलापूर शहरात विजेचा धक्का बसल्याने एका 7 वर्षाचा मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दुसरा एक मुलगा गंभीर जखमी झाला असल्याची माहिती समोर आली आहे. पहिल्या घटनेत घराच्या परिसरात शौचास गेलेल्या 7 वर्षाच्या ऋषी लक्ष्मण भरले, राहणार सोरेगाव विजापूर रोड, याला शॉक लागल्याने त्याचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास सोरेगाव शिवारात घडली. त्याला लगेच आईने छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले, तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. तर दुसऱ्या घटनेत उन्हाळी सुट्टीला आजीकडे गेलेल्या 12 वर्षाचा मुलगा आंबे काढताना विजेचा शॉक लागून जखमी झाला. मुलावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. असद रफिक मकानदार, वय वर्ष 12, राहणार मुळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असे त्याचे नाव आहे. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील सादेपूर या ठिकाणी घडली असून असद हा उन्हाळी सुट्टी लागल्यापासून आजीकडे होता. सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आजीच्या घराच्या अंगणात असलेल्या आंब्याच्या झाडावर तो चढला. त्याच्या झाडाला चिटकून विजेच्या तारा आहेत. तो आंबे काढत असताना त्याचा उजवा हात विजेच्या तारेला लागल्याने शॉक बसल्याने तो खाली पडला. त्याच्या उजव्या हातात जखम झाली असून त्याला तात्काळ नातेवाईकांनी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असून त्याच्यावरती उपचार सुरू आहेत.